बघा, पाचशे रुपये मुद्दलाचे दसादशे दहा दराने सरळ व्याजाने दाम दुप्पट होण्यास किती वर्ष लागतील सर? या प्रश्नाला मित्रांनो आपण दोन पद्धतीनं सोडवू. एक साधी आणि सोपी पद्धत, अशी सिंपल मेथड, किंवा याला तुम्ही शॉर्ट ट्रिक्स असं सुद्धा म्हणू शकता. रक्कम दाम दुप्पट होण्यास किती वर्ष लागतील हा शब्द प्रयोग असेल तर सूत्र आहे शंभर आणि भागीला दर. दाम तिप्पट प्रश्नामध्ये हा शब्द प्रयोग असेल तर दोनशे भागीला दर. दाम चौपटीसाठी तीनशे भागीला दर, अर्थात दाम पाच पट हा शब्द प्रयोग असेल तर चारशे भागीला दर. दाम सहा पट हा जर शब्द प्रयोग प्रश्नात असेल तर पाचशे भागीला दर. हे सूत्र आहे. इथं रक्कम दाम दुप्पट होण्यास किती वर्ष लागतील, इथं व्याजाचा दर दिलेला आहे. मग करायचं काय, दाम दुप्पट रक्कम होण्यास शंभर भागीला दर हे सूत्र आहे. शंभर आणि व्याजाचा दर आहे दहा, दहा भागीला घ्या, हा भाग द्या, प्रश्नाचं उत्तर मिळालं दहा वर्ष लागतील. ओके, आता एखाद्या वेळेस तुम्हाला जर व्याजाचा दर मुदत दिली असता विचारला असेल तर करायचं काय, इथं भागीला मुदत करायची फक्त. आणि शब्दप्रयोग दाम दुप्पट असेल तर शंभर, तिप्पटसाठी दोनशे, चौपटसाठी तीनशे, पाचपटसाठी चारशे आणि सहापटसाठी पाचशे. आपल्याला जर दर विचारला असेल तर भागीला मुदत घ्यायची. ओके, आता विस्तारपूर्वक या गणिताच्या उत्तराप्रत कसं जायचं, एक सूत्र आहे लेकरांनो. बघा, एन गुणिला आर बराबर, लक्षात घ्या, शंभर कंसामध्ये पट वजा एक हे सूत्र आहे. हे एन म्हणजे काय, नंबर ऑफ इयर अर्थात मुदत, आर म्हणजे काय, रेट ऑफ इंटरेस्ट, प्रश्नात दर्शवलेला व्याजदर. इथं आपल्याला किती वर्ष लागतील म्हणजे हा एन काढायचा, अर्थात मुदत काढायची. एन असाच, व्याजाचा दर आहे दहा बराबर शंभर. आता कंसामध्ये रक्कम दाम दुप्पट होण्यास, पटीच्या ठिकाणी दाम दुप्पट म्हणजे पटीच्या ठिकाणी येतात दोन वजा एक. ओके, एन असेच दहा गुणिला आता हे शंभर कंसातील प्रोसेस अर्थात वजाबाकी, एन गुणिला दहा या बाजूमध्ये असे हे दोन पद एकमेकाला गुणिला आहेत, शंभर एक शंभर. आता एनला करा एकटं, शंभरकडे जाताना हे दहा भागीला मांडावे लागतात सर, आणि हा भाग जातो दहा. हे दहा काय तर वर्ष. एन म्हणजे काय हो सर? एन एन अर्थात नंबर, नंबर ऑफ इयर म्हणजे मुदत. प्रश्नाचं उत्तर दहा वर्ष मित्रांनो पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे.